चर्मकार समाजानं पंधरा वर्ष कर्जत तालुक्याचं नेतृत्व केलं असून आजही हा समाज सर्वांबरोबर गुणागोविंदाने नांदत असताना आम्हीही संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध होताच आपली जबाबदारी पार पाडून या कार्याला तडीस नेऊ असं आश्वासन देत सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आलेल्या कामाचं गृहराज्यमंत्री नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी कौतुक केलं.
चर्मकार समाजाने पंधरा वर्ष कर्जत तालुक्याचे नेतृत्व केले असून आजही हा समाज सर्वांबरोबर गुण्यागोविंदाने नांदत असताना आम्हीही संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध होताच आपली जबाबदारी पार पाडू, या कार्यक्रमाला तडीस नेऊ असे आश्वासन देत सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आलेल्या कामाचे गृहराज्यमंत्री नामदार प्राचार्य राम शिंदे यांनी कौतुक केलंय.
माणूस सार्वजनिक काम करत असताना इच्छा ठेवून आणि मनात काहीतरी ठेवून काम केल्याशिवाय माणूस सुद्धा जीवनामध्ये यशस्वी होत नाही. आपण एवढा मोठा समाज एकत्रित करून संत रोहिदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त एकत्रित केलेला आहे. तालुक्यातल्या जनतेसमोर नगराध्यक्षांनी देखील सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठंतरी आपण तालुक्याच्या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्या लोकांना बसता उठता आलं पाहिजे, चार गोष्टी विचार विनिमय झाला पाहिजे, अडीअडचणीवर काय केलं पाहिजे, समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून कुठंतरी एक सामाजिक सभागृह असलं पाहिजे, संत रोहिदासांच्या नावाने एखाद्या मंदिरासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे. ही अतिशय रास्त भूमिका या माध्यमातून आपण मांडलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये नगरपंचायत याच्यावर योग्य ती कारवाई करेल, आपल्याला जागा उपलब्ध करून देईल आणि जसं ती जागा उपलब्ध होताच माझी कारवाई पुढची चालू होईल.
कर्जत येथे संत श्री रोहिदास महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सकाळी महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये अग्रभागी छोट्या मुलांचे आकर्षक भजनी मंडळ सहभागी झाले होते. यानंतर येथील शिवपार्वती मंगल कार्यालयात झालेल्या मुख्य कार्यक्रमात सकाळी प्रवचन संपन्न झाले. तर मुख्य कार्यक्रम राज्याचे गृहराज्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्राचार्य राम शिंदे यांचे प्रम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नामदार शिंदेंच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्जत नगर पंचायतीचे नगराध्यक्ष नामदेवराव राऊत हे होते. यावेळी बाबूश्याम पवार यांनी प्रास्ताविक करताना तालुक्यात समाजाची काय परिस्थिती आहे हे आकडेवारीसह विशद करत समाजाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी समाज मंदिर देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ, भाजपाचे तालुकाध्यक्ष अशोकराव खेडकर यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेव राऊत यांनी नगरपंचायतीकडून समाजाच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली जात असल्याने आगामी काळात अत्यंत चांगल्या ठिकाणी एक गुंठा जागा समाज मंदिरासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे जाहीर करताना समाजावर अन्याय झालाय समाजावर अन्याय झालाय हे म्हणणे योग्य नसून आजही अनेक जण समाजाचे नेतृत्व करत असल्याचे सांगत आपण स्वतः कायम या समाजाबरोबर असल्याचे विशद केले. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline.